नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नालंदा शाखेचा आणखी एक अभिनव उपक्रम, बौद्ध वधूवर परिचय मेळावा संपन्न. कल्याण तालुका अंतर्गत असलेल्या टिटवाळा विभागातील भारतीय बौद्ध महासभेच्या नालंदा शाखेच्या माध्यमातून बौद्ध वधूवर परिचय मेळावा दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी सिद्धार्थ बुद्ध विहार, मांडा टिटवाळा पश्चिम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. भारतीय बौद्ध महासभेच्या ठाणे जिल्ह्यावर विविध पदांवर काम केलेले ज्येष्ठ मार्गदर्शक के एल उघडे गुरुजी, बहुजन उत्थान समितीचे अध्यक्ष विजयजी भोईर, नालंदा शाखेचे अध्यक्ष संदीप घायवट गुरुजी, उपाध्यक्ष बौद्धाचार्य पंढरीनाथ चंद्र मोरे गुरुजी, सम्यक संबोधी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डी बी कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे टिटवाळा विभागातील ज्येष्ठ मार्गदर्शक बल्लाळ गुरुजी यांच्या हस्ते व उपस्थितीत बौद्ध वधूवर परिचय मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. या वधूवर मेळाव्याचे अध्यक्षपद नालंदा शाखेचे अध्यक्ष बौद्धाचार्य संदीप घायवट गुरुजी यांनी भूषविले. या कार्यक्रमासाठी वर्धा, रायगड, अहिल्यानगर, नागपूर, नाशिक, सोलापूर, जळगाव, अमरावती, हिंगोली, बीड, ठाणे अशा महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्याचे तसेच गोवा राज्यात स्थायिक असलेले उमेदवार सहभागी झाले होते. सदर कार्यक्रमाला आणि नालंदा शाखेला विजय भोईर तसेच के एल उघडे गुरुजी, भारतीय बौद्ध महासभा कल्याण तालुक्याचे पदाधिकारी भालेराव गुरुजींनी शुभेच्छा दिल्या. सकाळी दहा ते दुपारी दोन पर्यंत हा कार्यक्रम सुरू होता. प्रत्येक उमेदवाराने विचार मंचावर येऊन दिला. वधूवर परिचय मेळाव्यास उत्तम प्रतिसाद मिळाला. नालंदा शाखेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने उत्तम नियोजन करण्यास सहकार्य केले. सर्व उपस्थितांना चहा, पाणी व अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. सामुदायिक शरणत्तय घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.